2024 होलिका दहन पौर्णिमा ही कधी आहे आणि आपण होळी प्रज्वलित कधी करायची, एवढ्या रात्री उशिरा का होळी प्रज्वलित करायची, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही होळीच्या विषयीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. तर 2024ला होळी ही आपण 24 तारखेला रविवारी आपण साजरी करायची आहे. माझा 24 का 25 हा व्हिडिओ मी त्यामध्ये सांगितलेला आहे, ती माहिती तुम्ही अवश्य पहा. तर 24 तारखेला आपण होळी साजरी करायची आहे, तर ती सकाळी 9 वाजून 54 मिनिटापासून होळी पौर्णिमा सुरू होते. ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 25 तारखेला सोमवारी दुपारी 12 वाजून 29 मिनिटापर्यंत आहे. तर ह्या वेळेस होळी जे आपण प्रज्वलित करणार आहे त्याची जी वेळ आहे ती वेळ रात्री 11 वाजून 14 मिनिटापासून आपण ही करायची आहे. तर ही एवढ्या उशिरा का करायची आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर होळी पौर्णिमा हा सण आपण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेमध्ये साजरा करत असतो. तर ह्यावेळेस 24 मार्चला रविवारी होळी पौर्णिमा आलेली आहे. ती सकाळी 9 वाजून 54 मिनिटापासून होळी पौर्णिमा सुरू होते आणि ती 25 तारखेला 12 वाजून 29 मिनिटापर्यंत दुपारी ही होळी पौर्णिमा आहे. तर या दिवशी सकाळी 9 वाजून 54 मिनिटापासून म्हणजे आपण जो होळीचा सण असतो, जो पौर्णिमा असते आणि होळी प्रज्वलन करायचं असतं ते संध्याकाळी करायचं असतं. तर संध्याकाळी 8 वाजून 32 मिनिटापर्यंत गंड हा एक योग असतो, तर तो गंड एक वाईट वेळ आहे, ती एक आलेली आहे. आणि दुसरी विष्टी म्हणजे भद्रा, तर भद्रा ही सायंकाळी म्हणजे 8 वाजल्यापासून ती 8:32 पासून लागते विष्टी आणि रात्री 11 वाजून 13 मिनिटापर्यंत विष्टी म्हणजे भद्रा हा योग असल्यामुळे या योगावर आपण कोणतंही शुभ कार्य करायचं नसतं. होलिका दहन सुद्धा यावेळेस भद्राचं सावट असल्यामुळे आपण रात्री 11 वाजून 14 मिनिटाला होळी प्रज्वलन करायचे आहे. तर अशा प्रकारे ज्यांनी त्यांनी नुसतं टायमिंग दिलेलं आहे की रात्री 11 वाजून 15 मिनटं, कुणी 11 वाजून 20 मिनटं दिलेले आहे, पण त्याच्यात कशासाठी म्हणून कुणी काय सांगितलं आहे. तर भद्रा जी विष्टी आहे, जी भद्रा ही वाईट वेळ आहे, ती रात्री 11 वाजून 13 मिनिट 12 मिनिटापर्यंत विष्टी हा योग असल्यामुळे आपण होळी रात्री 11 वाजून 12 मिनिटाच्या नंतर आपण करायचे आहे. तर हे भद्रा काय आहे, <clears throat> भद्राच्या विषयीची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर माझा भद्रा हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, त्यामध्ये पूर्ण भद्राच्या विषयी माहिती सांगितलेली आहे. तर ही भद्रा ही वाईट वेळ असते आणि यावेळेस आपण ही जी आपली पौर्णिमा म्हणजे होलिका दहन आहे ते होलिका दहन आपण करू नये आणि शक्य झाल्यास आपण रात्री 11 वाजून 12 मिनिटानंतर होळी दहन करायचे आहे. हा एवढा उशिराचा मुहूर्त असल्यामुळे यावेळेस होळी आपण करा आणि ती रात्री 12 वाजायच्या आतमध्ये केल्यास उत्तम, पण त्याच्यानंतर जर केली तरी सुद्धा काही हरकत नाही, कारण विष्टी म्हणजे भद्रा हा काळ संपतोय, त्यामुळे तुम्हाला उशीर जर लागला तरी सुद्धा चालेल. पण 11 वाजून 12 मिनिटांपर्यंत आपण हे जे दोन योग आहेत गंड आणि विष्टी, तर ह्यामध्ये आपण हे होलिका दहन करायचं नाही. तर आपण हे होलिका दहन करताना विष्टी हा वाईट वेळ संपल्यानंतर, वाईट काळ संपल्यानंतर आपण 11 वाजून 12 मिनिटांनी आपण होळीचं दहन करून आपण ह्या नरसिंह देवतांना, श्रीकृष्ण देवतांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.